नारोडी तालुका आंबेगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ चंद्रकलाताई सुनील पिंगळे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंबेगाव तालुका संघटिकापदी निवड झाली असून त्यांच्या निवडीचे गावातील महिलांनी स्वागत केले असून त्यांना समस्त ग्रामस्थ नारोडीकर व आंबेगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सौ चंद्रकलाताई पिंगळे यांची संघटिकापदी निवड होताच त्यांनी पुढील काळात आंबेगाव तालुक्यात शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख श्री आदित्य ठाकरे, जिल्हा प्रमुख श्री सुरेश भाऊ भोर, तालुका प्रमुख श्री दत्ताभाऊ गांजळे, ज्येष्ठ नेते राजाराम बानखेले, उपजिल्हा महिला संघटिका सौ कलावतीताई पोटकुले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात महिलांचे संघटन व पक्षवाढीसाठी काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी सौ चंद्रकलाताई पिंगळे यांनी आंबेगाव माझा या वृत्तवाहिनीस प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नारोडी गावचे उपसरपंच श्री संतोष वसंतराव हुले, ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच श्री अजित कांतीलाल हुले, नवनाथ पिंगळे, सौ अनिता पिंगळे, संगीता पिंगळे, रुपाली पिंगळे, सविता पिंगळे, नंदाताई हुले, रोहिणी पिंगळे, वर्षा पिंगळे, सुप्रिया पिंगळे, नारोडी गावातील सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक व महिला बचत गट सदस्या उपस्थित होते.
नमस्कार. सौ चंद्रकला सुनील पिंगळे, मुक्काम पोस्ट नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुम्ही तालुका संघटिका म्हणून आंबेगाव तालुका उबाठा गटातून ना तुमची निवड झालेली आहे, कोणचे आभार मानता?
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मी प्रथम वंदन करते. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख उद आदित्य साहेब ठाकरे, जिल्हा संघटक जिल्हा संघटक सुरेशभाऊ भोर, उपजिल्हा संघटिका उपजिल्हा संघटिका पोटकुलेताई, आणि दत्त तालुका प्रमुख दत्ताभाऊ गांजळे, ज्येष्ठ नेते राजाभाऊ बानखिले, या नारोडी आणि आंबेगाव तालुका पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचे मी माझ्या वतीने आभार मानते.
संघटिका झालात तुम्ही, महिलांसाठी काय करणार?
मी गावोगावी जाऊन महिला एकत्रीकरण करणार, त्यांच्या सर्व समस्या सोडवणार. तसेच Ambegaon maza news चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चायना जावा.
नमस्कार. आज या ठिकाणी सौ चंद्रकलाताई सुनील पिंगळे यांची तालुका संघटिका म्हणून माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे तसेच संपर्क प्रमुख माननीय सचिन भाऊजी आहेर तसेच आमचे जिल्हा प्रमुख माननीय सुरेशभाऊ भोर, तालुका प्रमुख माननीय दत्ताभाऊ गांजाळे तसेच ज्येष्ठ नेते राजाराम बानकिले या सर्वांनी आमच्या ताईंची निवड तालुका संघटिकामधून केली. त्याबद्दल प्रथमतः त्या सर्वांचे आभार. तसेच नारोडी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच माननीय संतोष शेठ हुले तसेच आमच्या सर्व शिवसैनिक नारोडी गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ तसेच पदाधिकारी नारोडी गावा गावातील या सर्वांच्या वतीनं मी प्रथमतः आमच्या ताईंचं आभार मानतो, स्वागत करतो. तसेच आमच्या गावच्या ज्या जडणघडणीमध्ये या पिंगळे परिवाराचा खूप मोठा वाटा आहे, तसाच तो वाटा त्या तालुक्याच्या दिशेने पाऊल टाकताना व तालुक्यात एक सक्षम महिला धोरण राबवतील, तसेचप्रमाणे काही नवीन आयडियाज महिलांना एकत्र करून त्या पुढे नक्कीच पक्षाला बळकट करतील याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. तसेच नारोडी ग्रामस्थांच्या वतीने, सर्व गावातील बचत गटांच्या वतीने तसेच समस्त ग्रामस्थ नारोडीकर यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो व आभार मानतो.